नमस्कार, मी अक्षदा आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. ह्या आधीचा व्लॉग तुम्ही पाहिला असेलच, तर तोच व्लॉग मी पुढे कंटिन्यू करते. मांढरदेवी काळूबाई आणि वाईच्या गणपती बाप्पाच्या दर्शनानंतर आम्ही आलो आहोत वाईमधील mapro garden ला. मी ह्या आधी महाबळेश्वरचं mapro garden पाहिलं आहे, पण वाईतील मॅप्रोला पहिल्यांदाच आले आहोत. तर पाहूयात हे mapro garden कसं आहे. गाडी पार्क करून आम्ही आतमध्ये निघालो. बाहेर सुरुवातीलाच मॅप्रोचा छान टॅग आणि बाजूला छोटंसं तळं आणि खूप सारं प्लॅन्टिंग पाहून भर उन्हात खूपच छान वाटलं. वेगवेगळी आणि सुंदर झुडपे आणि फुले पूर्ण mapro garden ची शोभा वाढवत. खूपच सुंदर दिसत होतं हे. तसेच इथं वेगवेगळे फुले असल्यामुळे आणि तसंच इथे खूप छान वॉल बनवलेली होती, त्यामुळे सेल्फी पॉईंट हा खूपच सुंदर होता. तर इथे देखील आम्ही फोटो क्लिक केले आणि पुढे निघालो. मग आम्ही आतमध्ये एंट्री केली. तर इथे रजिस्टर काउंटर होतं. जे कोणी व्हिजिट करतं तर त्याचं नाव इथं रजिस्टरला लिहायचं होतं. तर इथं खूपच सुंदर वॉल अशी बनवलेली होती. जे काही प्रोडक्ट्स आहेत किंवा फार्मिंगमध्ये जे काही प्रो प्रो प्रोडक्ट्स घेतले जातात तर इथे सगळ्याचे ग्राफिक्समध्ये आणि ओरिजिनली प्रोडक्ट्स इथे लावलेले होते. खूपच छान वॉल दिसत होती. तर इथे आम्ही सगळ्यांचे रजिस्टरला नाव लिहून पुढे निघालो. आतमध्ये जाताच welcome drink म्हणून इथे strawberry ज्यूस अवेलेबल होता. strawberry ज्यूस ट्राय केला, पण मुळात म्हणजे मला strawberry जास्त आवडत नाही. मला एकदम फ्रेश strawberry आवडते, पण ज्यूस वगैरे जास्त काही आवडत नाही.
कसं आहे?
त्याच्यामुळे आम्ही शक्यतो हे घेणारच नव्हतो.
झूम मध्ये दाखव.
तसेच इथं strawberry देखील द्रोणामध्ये देत होते ट्राय करण्यासाठी. तर ही एकदम फ्रेश strawberry होती.
निघते की नाही? झूम लय झालं ना.
आणि इथे समोरच जे थोडीशी छोटीशी जागा होती तर तिथे ढोलताशाचं प्रॅक्टिस चालू होती.
कार्तिक इकडे.
माहीत नाही कशासाठी वगैरे, पण इथे चालू होती प्रॅक्टिस. तर तसेच इथं पुढे आल्याच्यानंतर falero रेन म्हणून एक गेम होता. तर त्यात falero म्हणजे सगळे जे काही चॉकलेट्स वगैरे आहेत फलेरोचे, तर त्याचा पाऊस पडणार होता. पण त्याचं एक हे प्रॉब्लेम असा होता की घेण्यासाठी आम्ही गेलो होतो ॲक्च्युली तिथे वन सेवन्टी रुपीज हे होते, फी होती. पण ते जितके आपल्या हातात किंवा क म्हणजे कपड्यांमध्ये येतील तितकेच आपले खाली पडलेले उचलायचे नव्हते. त्याच्यामुळे म्हटलं त्रिशाला वगैरे जर आतमध्ये पाठवलं तर तिला जास्त घेणार घेता येणार पण नाही, त्याच्यामुळे पैसे वेस्ट होतील उलटच. म्हणून आम्ही ते कॅ घेतलं नाही, त्यात फी भरली पण नाही आणि कॅ कॅन्सल केलं, कारण की आम्ही पुढे जाऊन चॉकलेटचं पॅकेट घेणारच होतो.
तर इथे पुढे छान धबधबा दिसत होता, नक्की कशाचा आणि कसला ते पाहण्यासाठी आम्ही तिकडे निघालो. इथे मोठं कॅन्टीन आहे वर्कर लोकांसाठी. पूर्ण mapro garden ची हेच खासियत आहे. खूपच सुंदर असे सगळीकडे प्लांट्स आहेत, मोठे मोठे झाडं. ते हवेचा जोर इतका त्या साईडने होता की पूर्ण समोर थांबलेला माणूस कम्प्लिटली ओलंचिंब होत होतं. तसंच आम्ही देखील तिथं फोटोसाठी वगैरे जाऊन थांबलो, पण आम्ही पूर्णपणे ओले झालो होतो. तर इथे पुढे होते ते सगळे गेम्स होते, जे काही climbing, Rapelling, zipline, sky sky cycle, giant swing, cricket देखील होतं. आम्ही तिकीट काढणार, पण त्या आमचा प्रॉब्लेम असा होता की आम्ही काय घातली नेसली होती साडी, त्याच्यामुळे आम्हाला हे काही जमणार नव्हतं. पण आम्ही ठरवलं नेक्स्ट टाईम आता कम्प्लिटली समरमध्ये सुट्टी आहे तर तेव्हा नक्कीच तुम्हाला ब्लॉगमध्ये एखाद्या दिसेलच परत आम्ही जर गेलोच तर. तर नेक्स्ट टाईम साडी न नेसता ड्रेस किंवा जीन्स घालून केलं तर मग कम्फर्टेबल वाटेल, म्हणून आम्ही मग तिथे गेममध्ये काहीच हे केलं नाही. तर हा आहे ज्वा giant swing. अगदी एकदम स्लो मोशनमध्ये खाली खाली येत होता आणि डिरेक्टली मग झटका लागल्यासारखं ते त्यातून सोडत होते. पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये जितकं दिसतं ते जितकं जे स्वतः बसले त्याला ते जाणवतं, कारण की आम्ही तिथे प्रॅक्टिकली पाहिल्यावरच कळत होतं की किती डेंजरस वाटत असेल त्याच्यात बसल्यावर. आणि हे वरती ह्या साईडला लेफ्ट साईडला जे रोप वगैरे दिसतीये तर ते स्काय स्काय सायकलसाठी होतं. तर कार्तिकला बसायचं होतं, पण त्याला सांगितलं नेक्स्ट टाईम आपण आल्यावर बसूयात म्हणून. पाहू शकता इथे climbing आणि zipline चे अटॅचमेंट आहे. तर आम्ही पुढे निघालो ह्या बाजूला, तर इथे फार्मिंग केली जात होती. इथे कोबी आहे आणि ह्या साईडला पूर्ण सगळे फळांची चिकू, आंबा वगैरे त्याची झाडं लावलेली होती आणि त्याला छान आंब्याच्या झाडांना छान मोहर देखील आलेला होता. तर इकडे आहे आर्ट गॅलरी, पण ती बंद होती, त्याच्यामुळे आम्ही तिकडे काही जाऊ शकलो नाही. तसेच ह्या बाजूला आहे, चला पाहूयात आपण काय आहे.
तर इथे छान गार्डनच्या मध्यान इथे केलेलं होतं, जे बांबूपासून किंवा झाडांच्या ह्याच्यापासून जे बनवलेलं जातं, म्हणजे बांबूपासून शक्यतो टोपल्या वगैरे सगळं, तर ते ते इथं विकायला वगैरे ठेवलेलं होतं सेलसाठी. आणि तसेच इकडे मेहंदी आणि फेस पेंटिंग, टॅटू अशा सगळ्या ह्याच्यासाठी एक आर्टिस्ट बसलेल्या होत्या.
हम्म? <laughs> तुला काय थोडं द्यायचं?
हे पाहू शकता, खूप सुंदर सुंदर छान छान शेपचे वेगवेगळ्या ह्याचे टोपले आहेत. आणि इकडे मेहंदी आणि फेस टॅटू फेस टॅटू किंवा फेस पेंटिंग वगैरे त्यासाठी जे आर्टिस्ट बसलेले आहेत. तर इथे चालू होती पेंटिंग, टॅटू काढत होते ते होती ती मुलगी आणि तसेच नेल आर्ट देखील होतं.
वाव.
तर हे पहा अशा प्रकारे. तर त्रिशा आणि कार्तिक आणि बा बाळ म्हणजे शिवांशने देखील टॅटू आणि त्रिशाने नेल आर्ट क करून घेतलं.
हम्म. तुला काय करायचं?
तर आता हे mapro आहे फलेरोचं, त्याच्यामुळे मग इथं फलेरोचीच टॅटू काढत होते, वेगळं असं काही नव्हतं. मग मुलांनी काढून घेतली.
कार्तिक, कार्तिक काय काढलंय सांग बरं? टॅटू कशाचा आहे बरं? नेल आर्ट ना? बसा की. strawberry आहे ती? हम्म? होय रे, तुला नाही ना आवडत? पण आवडती. Thank you बोल की त्या दीदीला. अजून काय झालं ना?
आम्हाला शिव्या बसणार संध्याकाळी.
कसला
आता काय पाहिजे बघू. हम्म. बघू दीदी, त्रिशा त्रिशा बघू.
मस्त टॅटू काढलेला आहे आणि नेल आर्ट देखील छान केलेलं आहे.
हम्म. तुझं बघू टॅटू कार्तिक. असं हां.
सुंदर सुंदर छान. पुढे आम्ही आलो कॅन्टीनमध्ये आणि त्यानंतर आम्ही गेलो mapro च्या शॉपिंग मॉलला. ह्या साईडला थोडीशी म्हणजे जी व्हेजिटेबल फार्मिंग होती आणि तसेच इकडं खाकरा फॅक्टरी किंवा म्हणजे इथे व्हेजिटेबल प सेलिंग देखील होत होती, हे पाहू शकता. तसेच चहा मसाला किंवा छोट्या छोट्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या देखील होत्या. तर आता आम्ही आतमध्ये mapro शॉपिंग मॉलला चाललेलो आहोत. तर आता इथे काय काय घ्यायचं, तर आम्ही इथे चॉकलेटचा बंच पूर्ण घेतला आणि त्यानंतर जे गव्हाचं हे म्हणजे टेस्टसाठी दिलं होतं, जे गवा बार होते तर खूपच सुंदर लागत होते ते पण, ते देखील घेतले आम्ही. आणि त्यानंतर आम्ही काय कोणता ज्यूस घेतला ते तुम्हाला कळेलच पुढं व्हिडिओमध्ये पाहत राहा. तर हे आहेत गव्हाचे बार, म्हणजे पेरूचे छोटे छोटे बार केलेले आहेत, ते टेस्टला इतके सुंदर लागत होते, तर ते देखील आम्ही घेतले. तसेच चॉकलेट्स देखील घेतले.
ती कशाला वडते, ते सेमच आहे. तुला काय घ्यायचं कार्तिक?
तर हे तोरण देखील मस्त होतं, फ फळांचं बनवलेलं.
हे पिलोजमध्ये होतं. तर मी घेतलं हे butterscotch flavoured apple crush. इतकं सुंदर होतं की आपण बाहेरचं बदाम शेक जे घेतो तर इतका महागडा बदाम शेक ज घेण्यापेक्षा जर हे घेतलं तर ह्यामध्ये कितीतरी ग्लासेस आपले रेडी होतात. तर हे फक्त दोनशे बावन्न रुपयाला होतं. ही बॉटल एवढीच दिसते पण हे रेडी टू ड्रिंक नव्हतं. तर ह्यात एक कप जर ॲपल क्रश घेतलं तर पाच कप आपल्याला साधं नॉर्मल दूध घ्यायचं आहे, ना की गरम. जर थंड दूध घेतलं तरी देखील चालेल, पण आपण उकळलेलं किंवा तापवलेलं जे असतं ते दूध घ्यायचं आणि ते मिक्स करायचं. आणि आपण ही डिरेक्टली बॉटल फ्रीजमध्ये ठेवायची नाही आहे. जर आपण ते रेडी केलं तर त्यानंतर ते फ्रीजमध्ये ठेवायची. त्यानंतर आम्ही बिलिंग केलं आणि तिथून बाहेर पडलो. Maproतून बाहेर पडल्याच्यानंतर पुढेच थोड्या अंतरावर डीमार्ट होतं, तर डीमार्टमध्ये थोडीशी शॉपिंग केली आणि त्यानंतर पूर्णपणे संध्याकाळ झाली होती आणि मग आम्ही घरी निघालो. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर तुम्ही अजूनही देखील आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर पुन्हा एकदा भेटूयात नवीन एका व्हिडिओ बरोबर. सध्यापुरतं बाय बाय आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.